काय ग, झाली का झोप?
या, झोप झाली.
आणि आता काय करतेस हे?
आता आमची साफसफाईला सुरुवात होतोय.
ओके, म्हणजे सुट्टीच्या दिवशी काहीतरी काम पाहिजे.
पाहिजेच मग काय. दुपारी मस्त झोपले होते मी, कारण की पाऊस पडत होता आणि काम झाल्यानंतर जरा आराम केला. आणि आता सुरुवात करते भांडी घासायची. म्हणजे आपल्याला ही मांडणी साफ करायची, मला कधीपासून करायची होती. प्रीत बोला चल मी आज आहे तर तुला मदत करतो, मला बरंच झालं. तर हे सगळं मला साफ करायचं आहे A to Z. आणि श्रावणाला सुद्धा सुरुवात झालेली आहे, त्यामुळे थोडंसं भांडी पण आपली चक्क पाहिजेत ना, आणि चकाचक.
चकाचक.
आणि माझा उपवास असणार आहे, नवऱ्याने पकडलाय पण तो कितपर्यंत फॉलो होते ते माहित नाही मला.
आणि तू धरलायस का? <laughs>
हा, मी तर करणार आहे. तर प्रीत बोलले मी पण करणार आहे. मला ठीक आहे चल, जेवढं तुला जमेल तेवढं कर, पुढचा पूर्ण अख्खा महिना आहे, बघूया त्याला कसं काय जमतंय. तर
केवढी खुश आहे बघा, व्हेज खाणार आहे तर. <laughs> म्हणजे मच्छी बनवायला नको घरामध्ये.
<laughs> माझ्यासोबत जर कोणाचं ते बरं वाटतं, नाही तर मग तुझ्यासाठी मला वेगळं करावं लागतं, माझ्यासाठी वेगळं करावं लागतं, असं होतं.
तर
तर फायनली श्रावणाला आपल्या सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे थोडं किचनची क्लिनिंग करायची आहे, कारण की आपण मच्छी खातो, त्यामुळं सगळी भांडी साफ केली की मला जरा बरं वाटेल. आणि आज प्रीतची सुट्टी आहे म्हणून संध्याकाळीच करतो. तर 4 वाजले, चहा घेतला आणि कामाला सुरुवात करतो. आता पहिली ही भांडी जी आहे धुतली ती पहिले खाली ठेवते सुकत, आणि मग ही काढते, परत घसते आणि सुकत लावते, असा प्रोग्राम आहे.
निथळत लावते.
मग तिथपर्यंत प्रीत एवढं साफ करून घेईल.
ओके,
तर चला स्वच्छता मोहीम करूया.
सुरुवात करूया.
वरचे सगळे बॉक्सेस काढलेले आहेत, वरची सुद्धा साफसफाई करायची आहे, सुतेरा वगैरे झालेला आहे. तर प्रीतनी घेतलेली आहे व्हॅक्यूम क्लीनर साफ करायला, म्हणजे धुळा नाही उडणार. तर चढ स्टूल घेतले, त्याच्यावरती परत खुर्ची ठेवली, कारण का हे हाईटला आहे जरा.
काम पण होईल पटकन.
आणि इकडे सगळे बॉक्सेस काढलेत, त्या बॉक्सेसमध्ये खूप जास्त धुळा झालाय, बघू शकतोय. आम्ही सगळे बॉक्स ठेवतो. हा ओव्हनचा आहे तो सुद्धा आहे तसाच, आणि पंख्याचे अजून कसले कसले, आपला कुकरचा सुद्धा आहे, हा फिल्टर आहे जुना आमच्याकडे. आता करतोय प्रीत साफ. आणि मी आता एक टोपला भांडी घसली, मांडणीची जेवढी होती ती भांडी घसून ठेवली, अर्धी आहे ती नंतर घसेन. मांडणी जी आहे ती तिकडे ठेवली, तिला घसायची अजून. तर पहिले प्रीत बोलला वरची साफसफाई करून घेऊया, म्हणजे धुळा परत भांड्यांवर उडेल, म्हणून पहिलं वरचं साफ करूया मग करू. तर चला मशीन लावू. हा कर कर.
या मशीनने धुळा उडत नाही. चल आता मी हे बॉक्स त्याला पुसून देते. काय काय आहे ते पहिले चेक करते. बॉक्स जरा ओपन करून पण बघ काय काय आहे, मग वरचं पूस. हे बघ धुळा झालाय याच्यामध्ये, सगळ्या लाइटिंग दिवाळीची <laughs> सगळे लाईट आहे ना पूर्ण खालपर्यंत.
दिवाळीची तयारी. हम्म हम्म.
ओके, पंख्याचा बॉक्स आहे तो. त्याला आपण पुसून ठेवूया. किती वर्षापासूनचे बॉक्स आहेत ना प्रीत?
हा पॅक आहे, प्रिंटर आहे, प्रिंटर.
पॅक. ह्याच्यामध्ये प्रिंटर आहे आणि हे असंच तर काकूने मला भेट दिली ती.
बाकी
आणि ह्याच्यामध्ये ओव्हनच्या ह्याच्यामध्ये काय आहे?
हे आपले असे छोटे मोठे भांडे आहे, डब्बा आहे आणि
मिक्सरचं भांड आहे, हे डबेच डबे, हे आहेत परात आहे, परात.
परात आहे.
टाटा स्कायचा बॉक्स आहे ना तो.
हम्म.
हे वापरतच नाही ना मिक्सरचं सगळं. ज्युसर पण आहे आणि कटिंगसाठी पण आहे ना प्रीत?
हो.
सगळं चॉप होतं ह्याच्यामध्ये. ओके ओके, ठेव हे सगळं, तर मी वापरतच नाही. कधी कधी पीठ मळला तर वापरते, नाही तर मग मी हातानेच पीठ मळते चपातीचं.
हम्म.
म्हणून हे बॉक्स ठेवलेत आम्ही असे. चला मग पुसते. ह्याच्यामध्ये प्रिंटर आहे ना प्रीत? पूर्ण पॅक केलंय त्याला.
प्रिंटर पॅक केलंय, खोलायचं आहे.
ठीक, नको राहू दे, चल खोलू नको त्याला, पुस आणि मग ठेवूया परत वरती.
हम्म.
एवढा अर्ध साफ झालेलं आहे, परत एवढं करायचं आहे. हळूहळू करतोय. तर कधी होणार आहे काय माहिती, पसाराच पसारा दिसतोय सगळीकडे.
हो जाएगा, एक घंटे में सब हो जाएगा.
<laughs> एक घंटे में कुछ नहीं होता भाई.
हाँ, भाई बहन भी हो जाता है.
<laughs> हे काय प्रकार आहे तुझा?
अगं जस्ट थोडासा पुस.
तू काच पुसायचं, तू ह्याच्यावर पुसतोय.
नाही नाही, काच पुसायचा नाही आहे तो.
मग काय याच्यात लिक्विड आहे?
ते पावडर आहे, पावडरचं पाणी आहे.
काय करशील तुझा पत्ता नाही.
मग धुरळा बसलाय ना.
वरचं सगळं सामान लावून झालेलं आहे, वरती सगळं पुसलेलं आहे. तो जो मडका आहे ना तो पोपटीसाठी आहे आणि आईचा तो वॉकर आहे. आईचं जेव्हा ऑपरेशन झालं होतं त्यावेळेला तिला वॉकर घेतला होता, वापरला अजिबातच नाही. आम्ही तिला स्वतःहूनच चालायला शिकवलं, त्याच्यामुळे वापरच त्याचा काय झाला नाही. आणि तो आपला मडका जो आहे तो पाण्यासाठी आहे. आणि बरण्या ज्या आहेत त्याच्यामध्ये काही ना काही वस्तू असतात. आपले पापड आहे, मीठ आहे, जाडं मीठ, आणि याच्यामध्ये शेवया कुरडया असं सगळं भरलेलं आहे सामान वरती. आणि आता प्रीत हे भरतोय चौरंग.
हम्म.
हे पण आता लागेल ना परत नागपंचमीला.
कशाला लागेल तेव्हा काढू परत, समोरच ठेवू.
बरं ठीक आहे, पिशवीमध्ये भरतोय. सगळं साफ केलं वरचं एकदम चकाचक. पण कितीही काही बोलल्या तरी वस्तू आपल्याला लागतातच, है ना प्रीत?
हम्म.
त्या बॉक्समध्ये पण काही ना काही सगळं भरलेलं आहे. बाहेर कंटिन्यू पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. आमची मांडणी घासायची अजून, ती नाही घासले. आता मांडणी घासूया ना? काय रे, भांडी घासूया पहिले.
आता भांडी घासू.
मांडणी घासूया म्हणजे ती सुकेल.
मांडणी मांडणी मांडणी.
आणि बघा भांडी पडलीच परत. हा एक टोप होता वरती, तो घासायचा. मोदकांचं भांड आलेलं आहे. असं भांडी वाढतच आहेत माझी. <laughs> साफसफाई आज स्पेशल पूर्ण किचनची.
आणि आता वाजलेले आहेत 8. आमची साफसफाई काय अजून संपलेली नाहीये, चालूच आहे. लगेच हे साफ करायचं होतं, लगेच दुसरं दिसलं, अरे इकडे पण धुरळा आहे. मग पूर्णच अख्खं किचनच आज आम्ही साफ केलेलं आहे. बऱ्यापैकी सगळं झालेलं आहे. आता प्रीत जो एक्झॉस्टचा पंखा आहे तो क्लीन करतोय, बाकी सगळं झालं. भांडी वगैरे सुद्धा मी लावली. आत्ता भांडीमध्ये लावून ठेवायची, तर पहिले मी जेवण करून घेते आणि मग भांडी लावते. आता अजून उशीर होत, 8:10 झालेले आहेत, पटकन वेळ जातोय. साफसफाई करायला लागलं की वेळेचं भान नसतं. असं होतं. आमचे शेठ खूप दमलेले आहेत. सुट्टी आज अशी चालू आहे, आमची साफसफाई चालू आहे. पण कधीपासून मला करायचं होतं किचन क्लीन आणि फायनली केलं बऱ्यापैकी. काहीच लावलेलं नाहीये, पहिले जेवण करून घेते आणि मग करणे. जेवण पण काय आता असं पटकन होईल काहीतरी बघेन, कारण की दुपारची थोडी भाजी आहे पण थोडीशीच आहे, ती जास्त नाहीये. त्याच्यामुळे आता काय करू तो विचार करते, बघूया. अजून इकडचे डबे सुद्धा मला साफ करायचे, किचनचे सगळे इकडे ठेवले. डायनिंग टेबल तर माझं पूर्ण भरलेला आहे. तर चला पटापट सगळं लावून घेतो. आणि भांडी जी आहे ती बऱ्यापैकी सुकलेली आहेत, म्हणजे जेवण झाल्यानंतर मी लगेच लावून टाकेन. हे अशी ठेवले म्हणजे पाणी सगळं फडका जो आहे तो शोषून घेईल तेव्हा पटकन. आणि पंखा चालूच आहे त्याच्यामुळं पटकन सुकतील, लावता येईल. आणि इकडे बघू शकताय पसारा, डायनिंग टेबल पण पूर्ण भरलाय माझा. तर हे सगळं पटापट करायचं. पण आज किचन मस्त वाटते, एकदम क्लीन क्लीन वाटते. त्या टाईल्स वगैरे होत्या त्यासुद्धा आम्ही घासून काढल्या, कारण का तेल त्याच्यावर उडतं, त्याच्यामुळे क्लीन नव्हतं वाटत. आता एकदम प्रीतनी मस्त साफ केले, त्यालाच वरती चढवलेलं आणि हे सुद्धा साफ केलं पूर्ण, एकदम चकाचक झालेलं आहे. गॅसची शेगडी सुद्धा साफ केली, सगळं फ्रीज वरपासून सगळं पुसलं आणि हे खिडकी सुद्धा पुसून घेतली. आता बरं वाटते बघायला, एकदम साफ साफ किचन साफ असलं की जरा बरं वाटतं. तर चला अजून हा बेसिंग भरलेला आहे, ते करायचं आहे मला. तर पहिले जेवण करून घेते मी. या मंडळी जेवायला सोयाबीन राईस बनवलेला आहे, पटकन होईल असा वन पॉट रेसिपी आपली. पटकन कुकरला लावला भात आणि झाला. पकड ना थोडा वेळ. आणि ही दुपारची भाजी आहे, थोडीशीच होती, त्याच्यामध्ये गाजर टाकले मी आणि सोयाबीन टाकलं की माझं सोयाबीन राईस रेडी, पटकन होतो.
मग ते मस्त मस्त.
3 शिट्ट्या दिल्या आणि झालं. जास्त काय करत नाही बसले आणि मला कंटाळा पण आलाय आता हे सगळं साफसफाई करेपर्यंत, आणि भूक पण लागले. ते जेवून घेतो.
हम्म.
या जेवायला अजून अर्ध काम आहे बाकी, लावायचं आहे.
आणि आत्ताच झालं सगळं काम आमचं, भांडी वगैरे घासून झालेली आहे. कंटाळा आला आता अक्षरशः, म्हणजे एकावर एक काम संपतच नव्हतं. तर जेवले, परत ती भांडी पडली होती, परत ती भांडी घासून काढली. आता बाकीचं थोडंसं फार राहिलेलं आहे, मला आता नाही, आता उद्या सकाळी करेन, आता काहीच करणार नाही, कंटाळा आला. म्हणजे मगाचपासून माझा हात पाण्यामध्येच आहे, भांडीच घासत होते, हे साफसफाई ते साफसफाई, आणि पाऊस परत पडत होता. आत्ता कुठे शांत झाला पाऊस. आणि जेवण पण मस्त झालं. ते कसं असतं, घाईमध्ये आपण जेवण करतो ना, ते मस्त बनतं. आज सोयाबीन राईस बनवला होता, थोडासाच बनवला होता, कारण की भाजी पण होती दुपारची, पण ती जास्त नव्हती, दोघांना पुरेल अशी नव्हती. तर भात बनवला पटकन, लक्ष पण नाही दिलं, पटापट सगळं एकत्र मिक्स केलं आणि कुकरला लावलं. पण तो भात मस्त झाला. प्रीत बोलत होता अजून हवा होता. तर नेहमी असंच होतं, जेव्हा घाईमध्ये जेवण बनवतो तेव्हा मस्त होतं. तर जेवलो आणि आता चेहरा वगैरे धुतला, फ्रेश झाले आणि आता आईस्क्रीम आणलेली आहे प्रीतनी काल येताना कामावरून, तर आम्हाला आठवण नव्हती. आता मी फ्रीज चेक केला तर आईस्क्रीम आहे, तर आता आईस्क्रीम खातो आणि मग झोपतो. काय रे, कालच सांगितलं आईस्क्रीम आणायला.